श्री स्वामी समर्थ. देवशयनी एकादशी म्हणजेच ashadhi ekadashi होय. भगवान विष्णू योगनिद्रेत 4 महिने जातात म्हणून त्याला चातुर्मास म्हणतात. या 4 महिन्यात आपण कोणतेही धार्मिक कार्य, शुभ कार्य करत नाही. अर्थात जगाचे पालन करता श्री भगवान विष्णू योगनिद्रेत जातात, त्यामुळे जगाचे भार श्री महादेव घेतात आणि श्रावण महिना चालू होतो. आषाढी एकादशीला महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून वारकरी पंढरपूरच्या दर्शनासाठी जात असतात, अर्थात पांडुरंगाचे दर्शन घेतात. हजारो वर्षापासून ही वारी चालू आहे. आषाढी एकादशीला जर तुम्ही व्रत करत असाल तर काही नियम आहेत. उपवास पकडावा, परंतु तुम्हाला काही त्रास असेल किंवा काही औषधे चालू असतील किंवा प्रेग्नेंट असाल तर उपवास करू नये. तुळशीचा सुद्धा उपवास असतो. त्या दिवशी तुळशीला पाणी घालू नये किंवा तुळस तोडू नये. एकादशीसाठी आदल्या दिवशीच तुळस घरी घेऊन यावी, नाहीतर तुम्हाला दोष लागतील. तसेच एकादशीच्या आदल्या दिवशी मांसाहार सुद्धा करू नये, कारण मांसाहार पचण्यासाठी 24 तास लागतात. निर्जली व्रत करत असाल तर त्या दिवशी संध्याकाळी हलके खावे. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची जास्तीत जास्त सेवा कराव्यात. दानधर्म करू शकता.
धन्यवाद.